चायला एवढे आपटून हातात आलेत फक्त 25,000. आणि ए ए उम्या, अरे तुझं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाहीये यात.
अरे मला वाटलं होतं नम्रता गोळे मदत करेल म्हणून.
मग
तिचा बाप मोठा बिझनेसमन आहे, <laughs> त्यामुळे मला वाटलं की 2-3 लाखाची तरी सोय होईल.
मग काय झालं?
पण ऐन वेळा आकडली ना.
तरी तरी मी सांगत होतो तुला, या आपल्या राजशी ओळख करून दे.
हो ना यार.
दिलीस नाही. साल्याने एकीवर कॉन्सन्ट्रेट केलं असता ना तर आज आपली काहीतरी सोय झाली असती यार.
तू गप रे. फोन. हा हॅलो बाबा, बोला ना बाबा. काय बाबा? ओके बाबा. अरे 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 3 दिवसात आई बाबा घरी येत आहेत.
काय?
अरे हो, या 3 दिवसात जर चिंताचा मॅटर सॉल्व्ह झालं नाही ना तर मला आयुष्यभर संन्यास घेऊन हिमालयात जावं लागेल. आईला हिमालय म्हणजे no internet, no network, no Facebook, no WhatsApp.
कसा आहे अरे हा?
अरे यार काहीतरी विचार करा.
अनघा,
हा दुसरा काहीच विचार करत नाहीये.
नको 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 नको, नाही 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 नाही. खरं तर या असल्या सगळ्या मॅटरमध्ये तिच्याकडे मदत मागायला जाणे चुकीचं आहे, पण आता दुसरा काय ऑप्शनच नाहीये. ए मला काय वाटतं, आपण आपला प्रॉब्लेम जर तिला नीट समजून सांगितला तर चान्सेस आहेत, म्हणजे पैशांची मदत ती करू शकेल आपल्याला.
हो यार, इतकी वर्ष नोकरी करते, किमान 2-2.5 लाख सेव्हिंग्ज मध्ये नक्की असतील.
मग घ्यायचा चान्स?
हम्म हम्म.
काय प्रॉब्लेम काय यांचा? नाही म्हणजे रिमाइंड करूनही यांनी 3 लाख रुपयाचं बिल क्लिअर केलेलं नाही आहे. असं कसं चालणार? यांना स्टॉक सप्लाय करणं बंद करूया आपण. We can't function like this nonsense.
अरे दादा, पार्टी NGO आहे. त्यांच्या एका लेटरमुळे आपला बराचसा वरवरचा ऑक्ट्रॉय वाचतोय. शिवाय ह्या कंपनीमुळे आपल्या इतर क्लायंटलाही माल सप्लाय होतोय. आणि आपण ह्यांच्याशी बिझनेस जर बंद केला तर या पेंडिंग बिलपेक्षा जास्त ऑक्ट्रॉय आपल्याला भरावा लागेल.
असं आहे का? याचा विचारच नाही केला मी. Smart thinking Anagha, very impressed. बरं जाऊ दे, ठेव, काय करायचं ते नंतर बघूया मग.
हे नाईस वॉच, कोणी गिफ्ट केलं?
तूच. अगं तो दिग्याबाईचा कोण आलेला पोकळ भाई, नाही आठवण का?
ओ, म्हणजे ते चुकून आलेलं पार्सल त्यातलं आहे हे?
येस. मग
चांगलीच अद्दल घडवलीस तू त्याला. दिग्या लगेच ढगातच गेला.
हो ना.
<laughs> बरं ऐक ना दादा, आता काही काम नसेल तर मी घरी गेले तर चालणार आहे का?
बोर झालीस?
अरे
अगं मस्करी करतोय, जा ना. सोबत कोणाला पाठवू की जाशील?
नाही नाही, मी जाते.
नक्की?
हो, बाय.
काळजी घे. बाय.
मी जरा फोनवर बोलून आलो.
आम्हाला अनघा मॅडमला भेटायचंय.
जगताप तिघांना माझ्याकडे पाठव. हो.
तुम्ही या कॅबिनमध्ये.
या, thank you.
Hi Anagha.
से बॉस.
अरे च्या, त्या गार्डनी चुकीच्या ठिकाणी पाठवलं वाटतं. जातो आम्ही.
चुकूनही तो अशी चूक करणार नाही. तुम्हाला भेटायचंच होतं मला. बसा बसा, सिट सिट सिट.
पण ॲक्च्युली आम्हाला अनघाला भेटायचं होतं.
हा.
भेटू का आम्ही?
त्याच्या आधी तिच्या भावाला भेटून घ्या ना.
<laughs> तो मंद इथे कामाला लागलाय का? नक्कीच पिऊन म्हणून लागला असेल.
बोला बोला,
गोळा घशात खूप वेळ पाणी प्यायलो नाहीये ना, म्हणून भूक लागली आहे.
काय घेणार? नाही म्हणजे काय पिणार की काय खाणार?
हं?
हा?
गंडवलं.
जोक.
जोक.
पाणीच आहे, पण पुढच्या वेळेला पाणीच असणार याची गॅरंटी देता येत नाही. अनघाकडे काय काम?
काय काम?
काय काम?
नाही, काम काहीच नाही.
नाही. हा हा.
बरेच दिवस भेटलं नाही म्हणून आलो.
आलात की हा घेऊन आला?
हा कशाला घेऊन येईल? हा फक्त म्हणाला चला, आम्ही म्हणून आलो.
वाटलंच मला या कुत्र्याची शेपूट इतकी सहज सरळ होणार नाही म्हणून. तुला शेवटचं सांगतो, तिचं लग्न ठरलंय, महिना 1.5 लाख रुपये पगार असलेल्या मुलाची. म्हणून तुझे सिली स्टुपिड मिमिक्रीचं दुकान दुसरीकडे लावायचा. चालतो, आउट.
अच्छा, 5 वर्षाचं प्रेम असं 5 मिनिटात विसरू? मला या अनघाचं तोंडून ऐकायचंय. तुम्ही बोलवा ना तिला.
तिचा भाऊ म्हणून मी जे बोललो तेच ती बोलली असं समज. आणि हो, तुझ्या 5 वर्षांचं नुकसान होऊ नये म्हणून तुला नुकसान भरपाई देतो. सांग किती हवंय तुला? नाही सांग मला किती देऊ?
नुकसान भरपाई द्यायला धंदा नाही केला मी, प्रेम केलंय प्रेम.
तुझ्या प्रेमाच्या मी प्रेम म्हणे प्रेम. शेवटची 5 मिनिटं देतो तुम्हाला. अनघाला सोडायचं की हे जग सोडायचं हे तुम्ही ठरवायचं. हो.
1 मिनिटात विचार करून सांगतो.
जगता वरती माळ्यावरचे जुनं स्टॉकचा बॉक्स खाली घ्यायचे.
हो येतो सर. त्याच्या हातातलं घड्याळ बघितलं का? रोलेक्स नाही तर रॅडो असणार.
इकडे एवढा मोठा राडा झालाय आणि तू त्याच्या हातातला राडो बघत बसलास. तू याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नको. आणि हे बघा, तो शनी जो बाहेर आपली कुंडली मांडून बसलाय त्याचं काय करायचं?
काय करायचं? जेवढे देतोय तेवढे घेऊ आणि सटकू ना.
सगळ्यांना काय स्वतःसारखा समजतोस का? प्रेम केलंय मी प्रेम.
मग ते फ्रेम कर आणि पुजत बस.
दादा दादा
दादा दादा एकदा माफ.
हा गाईज, हा काहीतरी सॉलिड लोचा दिसतोय मला. चला इकडनं निघा.
हो हो, चल चल.
राज, ए काय फालतूगिरी आहे
अरे.
फालतूगिरी काय? हा आपल्याला टपकवायला निघालेला, ती फालतूगिरी नव्हती. तसंही हा आपल्याला पैसे देणारच होता ना. हा? पैसे नाही तर घड्याळ तरी. काही नाही कुत्रे, चला.
राज? अरे.
माजी पोलीस निरीक्षक संजय हेगडेंच्या ऑफिसमध्ये आज सकाळी घुसून काही माणसांनी बेछूट गोळीबार केलाय. सुदैवानं हेगडे यातून बचावले असले तरी त्यांच्या खांद्याला गोळी लागल्याचं समजतंय. मात्र त्यांचा एक बॉडीगार्ड या हल्ल्यात मारला गेलाय. आता या प्रकरणात अद्याप काही धागेदोरे मिळतात का यासाठी हेगडेंची पर्सनल सेक्रेटरी अनघा जोशीची चौकशी करणार असल्याचं पोलीस सूत्रांकडून कळतंय.
साहेब, अनघा जोशी आलेत.
या या तिघांना ओळखता का?
हो, हे माझ्यासोबत कॉलेजमध्ये होते. हे सगळं ह्यांनी.
छे छे, तुम्ही डोक्याला ताप करून घेऊ नका मॅडम. कसं आहे माहिती आहे का, चुकीच्या वेळी आणि चुकीच्या ठिकाणी हे तुमचे मित्र आले होते. स्टेटमेंटमध्ये ना या तिघांची नावं घेऊ नका. अहो उगाच फांद्यात अडकतील. बरं, नाव काय या तिघांची?
राज भोसले, उमेश वैद्य आणि अंगद मोहिते.
या.
हा खामकर बोल.
ठीक आहे भाय.
हा बोल रे.
रफिक शूटआउटमध्ये ऑन the spot गेला.
ते कळलंय मला.
आणि तुझं पार्सल हे.
काय खबर दे, कोण होतं? कोण होता?
ते तिघे जण होते आणि तुझं पार्सलही त्यांनीच पळवलंय.
कोण होते नाव सांग.
राज भोसले, उमेश वैद्य आणि अंगद मोहिते.